श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी मंगल तुम्हा सर्वांचं नवीन एका व्हिडिओमध्ये अगदी मनापासून खूप खूप स्वागत करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत होलिका दहन नेमकं कधी करायचं आहे, होलिका दहनाचा शुभ मुहूर्त काय असणार आहे. कारण होलिका दहनाच्या दिवशी होलिका दहनावर भद्राची सावली असणार आहे, त्यामुळे होलिका दहन नेमकं कोणत्या शुभ मुहूर्तावर करायचं आहे हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. लगेच आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात.
दरवर्षी फाल्गुन महिन्याच्या पौर्णिमा तिथीला होळीचा सण साजरा केला जातो. फाल्गुन पौर्णिमेच्या दिवशी होलिका दहन केले जाते आणि दुसऱ्या दिवशी धुलिवंदन साजरे केले जाते. महाराष्ट्रात हा सण शिमगा या नावाने ओळखला जातो. होलिका दहन हे फाल्गुन पौर्णिमेच्या प्रदोष काळात केले जाते. तर या दिवशी जवळपास प्रत्येक घरामध्ये होळी साजरी केली जाते. जे लोक होळी पेटवतात त्यांच्या घरातील सर्व नकारात्मकता निघून जाते, तसेच घरातील आजारपण, वाईट लहरी, क्लेश यासारख्या गोष्टीसुद्धा निघून जातात. होळीची पूजा केल्याने आपल्या हातून काही चुकीच्या गोष्टी घडल्या असतील तर त्याचे सुद्धा क्षय होत जाते. वाईट विचार, वाईट प्रवृत्ती, वाईट दृष्टिकोन हे होळीमध्ये जळून चांगले विचार, सकारात्मक विचार निर्माण करणे हा या होळीचा अर्थ आहे. पौर्णिमेला प्रदोष काळात होळी दहन केले जाते. आपल्या हिंदू धर्मात होळी या सणाला विशेष महत्त्व आहे. वाईटावर चांगल्याचा विजय म्हणून दरवर्षी होळी हा सण साजरा केला जातो. काही ठिकाणी पौराणिक कथेनुसार शेणापासून होलिका आणि भक्त प्रल्हाद बनवून ते बनवलेल्या होळीवर ठेवले जाते आणि सायंकाळी सर्व कुटुंबासह होळीची पूजा करून होलिका दहन केले जाते. तसेच शास्त्रानुसार होळीच्या दिवशी काही उपायसुद्धा केले जातात. असे केल्यामुळे देवी लक्ष्मी नेहमी आपल्या घरामध्ये वास करते आणि जीवनात सुख समृद्धी येते.
यंदा तेरा मार्च रोजी होळीचा सण साजरा केला जाईल. पंचांगानुसार फाल्गुन पौर्णिमा ही तिथी तेरा मार्च रोजी सकाळी दहा वाजून पस्तीस मिनिटांनी सुरू होईल
आणि चौदा मार्च दोन हजार पंचवीस रोजी दुपारी बारा वाजून तेवीस मिनिटांनी संपत आहे.
आणि याच दिवशी भद्राकाळ हा तेरा मार्च रोजी सकाळी दहा वाजून छत्तीस मिनिटांनी सुरू होईल आणि जो रात्री अकरा वाजून एकतीस मिनिटांपर्यंत चालेल, ज्यामुळे होळीवर भद्राची सावली राहील. म्हणून होळी पूजा आणि होळी दहन करण्यासाठी शुभ वेळ रात्री अकरा वाजून बत्तीस मिनिटांपासून ते रात्री बारा वाजून सदतीस मिनिटांपर्यंत असणार आहे. तर या वेळामध्येच तुम्ही होलिका दहन हे करायचं आहे. त्यामुळे आपण जो शुभ मुहूर्त पाहिला तर त्या शुभ मुहूर्तामध्येच म्हणजे साधारणतः तेरा मार्च रोजी रात्री साडे अकरा ते साडेबारा या दरम्यान खूप उशिराचा शुभ मुहूर्त होली दहनासाठी आहे. त्यामुळे भद्राची सावली असल्यामुळे होलिका दहन हे तेरा मार्च रोजी रात्री साडे अकरा ते साडेबारा या दरम्यान आपल्याला होलिका दहन करायचं आहे. कारण भद्रा काळामध्ये कुठलेही शुभ कार्य करू नये असे सांगितले जाते आणि होलिका दहनसुद्धा पौर्णिमेच्या दिवशीच केले जाते आणि पौर्णिमा तिथी ही चौदा तारखेला दुपारी संपणार असल्यामुळे आपल्याला होलिका दहन हे तेरा तारखेला संध्याकाळीच करायचे आहे.
ज्योतिषांनी दिलेल्या माहितीप्रमाणे भद्रा काळात होलिका दहन करणे अशुभ मानले जाते. त्यामुळे भद्रा काळ संपल्यानंतर होलिका दहनाचा शुभ मुहूर्त सुरू होईल. भद्रा काळ अशुभ मानला जातो. या काळामध्ये कोणत्याही प्रकारचे शुभ कार्य न करण्याचा सल्ला दिला जातो. भद्रा संपल्यानंतरच होलिका दहन करावे. होलिका दहन साजरा करण्यामागची धार्मिक श्रद्धा आहे. अशी मान्यता आहे की याच दिवशी विष्णुदेवांनी भक्त प्रल्हादाच्या रक्षणासाठी होलिका नष्ट केली होती. हे वाईटावर चांगल्याच्या विजयाचे प्रतीक म्हणून भारतातील अनेक राज्यांमध्ये होलिका दहन केलं जातं. या दिवशी लोक होलिकेत जुन्या आणि नकारात्मक गोष्टी अर्पण करतात आणि जीवनामध्ये नवीन ऊर्जा आणि सकारात्मकतेचे आग आगमन व्हावे यासाठी प्र होलिकेला प्रार्थना करतात. ज्योतिषांच्या मते भद्रा कालामध्ये होलिका दहन केल्यामुळे अशुभ परिणाम मिळण्याची शक्यता जास्त असते. त्यामुळे ज्योतिषतज्ज्ञ होलिका दहन फक्त शुभ मुहूर्तावर करण्याचा सल्ला देतात.
होळीची पूजा करण्यापूर्वी भगवान नरसिंहाचं ध्यान करावं आणि त्यानंतर मग भक्त प्रल्हादाची पूजा करावी. चंदन, अक्षता, फुलं अर्पण करून नमस्कार करावा. त्यानंतर होळीची पूजा करताना पूर्व किंवा उत्तरेकडे तोंड करून पूजा करावी. होलिका दहन म्हणजे काय? तर बघा, आपल्या घरातील, मनातील, आजूबाजूच्या वाईट विचारांचा नाश करणे. त्यामुळे या दिवशी प्रत्येक जणांनी आपल्या आपल्या घराच्या समोर अंगणामध्ये छोटीशी का होईना एक होळी बनवली पाहिजे. तर या होळीसाठी तुम्ही लाकडी ओंडके किंवा शेणाच्या गोवऱ्या वापरू शकता आणि होळी बनवू शकता. होळी बनवण्यापूर्वी तेथील जागा स्वच्छ करून तिथे सडा टाकायचा आहे होळी आणि मग होळी बनवायची आहे. होळीच्या भोवताली छानशी रांगोळी काढायची, त्यावरती हळदी कुंकू टाकायचं, त्यानंतर थोडंसं पाणी आधी अर्पण करायचं. होलिकेला हळदी कुंकू, अक्षता, फुलं व्हायची, हार घालायचा, अगरबत्ती ओवाळायची आहे, आरतीने ओवाळायचं आणि मग त्यानंतर होळीमध्ये नैवेद्य ठेवायचा आहे. तर या दिवशी विशेष करून गावाकडे तरी पुरणाचा नैवेद्य केला जातो, तर तो आपल्याला होळीमध्ये ठेवायचा आहे. त्यानंतर नारळ फोडायचा, होळीमध्ये आपल्याला दक्षिणा देखील टाकायची आहे आणि त्यानंतर सर्व पूजा वगैरे झाल्यानंतर मग आपण होळी पेटवायची आहे आणि अग्निदेवतेला मनापासून नमस्कार करायचा आहे. तर या दिवशी आपल्याला होलिकेचं दहन हे घरातील सर्वांनी नक्की पाहायचं आहे, कारण ते आपल्या मनातील नकारात्मकता जाळून टाकतं अशी मान्यता आहे. त्यामुळे सर्वांनी, घरातल्या सर्वांनी होलिका दहन हे पाहायचं आहे. होळी पेटवल्यानंतर मग पाच फेऱ्या होळीच्या बाजूने पाणी टाकत मारायच्या आहेत. तर अशा पद्धतीने आपण होळीचा सण साजरा करायचा आहे. तर कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ नक्कीच मला कमेंटद्वारे सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या फ्रेंड फॅमिलीमध्ये शेअर करायला विसरू नका आणि असे छान छान माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आजच आपल्या चॅनलला सुद्धा नक्की सबस्क्राईब करा. चला तर पुन्हा भेटूया अशाच एका छानशा आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. सर्वांना श्री स्वामी समर्थ.